एस टी भाडेवाढीच्या निषेधार्थ शिवसेनेचे आंदोलन, शासनाला इशारा. एस टी बस भाडेवाढीच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने नंदुरबार बसस्थानकावर आंदोलन केले. जिल्हाप्रमुख अरुण चौधरी यांच्या नेतृत्वाखाली या आंदोलनात शिवसैनिकांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवला. लालपरी ग्रामीण भागातील नागरिकांसाठी जीवनरेषा आहे, मात्र भाडेवाढीमुळे प्रवाशांवर मोठा आर्थिक ताण येत आहे, असे आंदोलनकर्त्यांनी सांगितले. घोषणाबाजी करत त्यांनी भाडेवाढ तात्काळ मागे घेण्याची मागणी केली.
तुम आगे बढ़ो, आदित्य ठाकरे साहब तुम आगे बढ़ो. कोण आला रे, कोण आला?
यावेळी आगार प्रमुख संदीप निकम यांना निवेदन देण्यात आले. भाडेवाढ रद्द झाले नाही तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा शिवसैनिकांनी दिला आहे. आंदोलनात जिल्हा उपजिल्हाप्रमुख अर्जुन मराठे, तालुका प्रमुख रमेश पाटील, दिनेश भोपे, सागर पाटील, राजधर माळी यांसह अनेक पदाधिकाऱ्यांनी सहभाग नोंदवला. नागरिकांनी भाडेवाढ तात्काळ मागे घेण्याची मागणी केली आहे.
शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशान्वये आज दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी संपूर्ण महाराष्ट्रात एस टी महामंडळाने जे आज भाडे दरवाढ केलं आहे त्याच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चक्काजाम आंदोलन शिवसेनेच्या माध्यमातून करण्यात आण्या- करण्याचा आदेश देण्यात आला. त्या अनुषंगाने नंदुरबार जिल्ह्यामध्ये शिवसेनेच्या वतीने आज आम्ही संपूर्ण डेपोजवळ, नंदुरबार जिल्ह्यातील जेवढे डिपो आहेत तिथे शिवसेनेच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात आले आणि जे राज्य शासनाने पंधरा टक्के भाडेवाढ केलं आहे ते त्वरित रद्द करावे, अन्यथा अजून तीव्र स्वरूपात आंदोलन नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या वतीने करण्यात येईल. पहिलेच खूप महागाईचा भडका पडला असताना परत त्याच्यावरती पंधरा टक्के भाडेवाढ करून सामान्य नागरिकांच्या जीवनाशी खेळण्याचा प्रकार राज्य शासनाने केला आहे. म्हणून त्याच्या निषेधार्थ नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही हा ज्या चक्काजाम आंदोलन केला आहे आणि भाडेवाढ हा रद्द झालाच पाहिजे अशी मागणी आम्ही आज डेपो मॅनेजर यांच्याजवळ शिवसेनेच्या माध्यमातून केली आहे.